श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या श्रावण महिन्यातील दुसरा शुक्रवार आहे आणि श्रावण महिना हा खूप पवित्र मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांची पूजा, उपासना, सेवा करत असतो. तर बघा, शुक्रवार हा माता लक्ष्मीला, आपल्या कुलदेवीला समर्पित असतो आणि या दिवशी दुर्गाष्टमीसुद्धा आलेली आहे. आणि त्यासोबतच शुक्रवारच्या दिवशी म्हणजे श्रावण महिन्यामध्ये आपण जेवढे शुक्रवार येतात तर त्या शुक्रवारी आपण जीविताची पूजा करत असतो. आपल्या मुलाबाळांचं कल्याण व्हावं, आपल्या मुलाबाळांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी ही पूजा केली जाते. आणि या दिवशी दुर्गाष्टमी आल्यामुळं या शुक्रवारचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. तर बघा, श्रावण महिन्यात आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते. शुक्रवार, मंगळवार हा आपल्या कुलदेवीला समर्पित असतो, त्यासोबतच माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित असतो. म्हणूनच आपण श्रावण महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ही सेवा करायची असते. आषाढ महिना देखील हा खूप पवित्र असतो आणि या महिन्यामध्ये सुद्धा आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो. तर बघा, ही या ज्या दोन महिने आहेत तर आपल्याला इतर वेळी म्हणजेच दररोज आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करणं होत नाही किंवा जमत नाही. अशा वेळी आपण या दोन महिन्यामध्ये मंगळवार आणि शुक्रवार या दोन दिवशी आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते. आणि म्हणूनच आपल्याला या शुक्रवारी म्हणजे उद्या आपल्या कुलदेवीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळं आपल्या आयुष्याचं सोनं होईल, आपल्याला सर्व कामात यश मिळेल, दुःख नाहीशी होतील. तर बघा, उद्याच्याला आपल्याला काय करायचं आहे, लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्वच्छ स्नान केल्यानंतर ना आपल्याला आपली नित्यदेवपूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर ना बघा, आपल्या कुलदेवीचा टाक जो आहे तर तो प्रत्येकाच्या घरामध्ये असायलाच हवा, कारण की कुलदेवी ही जी असते तर ती खूप महत्त्वाची आहे. ती आपल्या कुळाचं रक्षण करते आपल्याला, म्हणूनच या कुलदेवीचा कुळाचार करायचा असतो. तर या दिवशी आपण काय करायचं आहे, एका धामणामध्ये हा टाक ठेवायचा आहे, त्याच्यावरती तुम्हाला स्वच्छ पाण्यानं अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तो टाक स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. यानंतर तो टाक आपल्याला एका पाटावरती किंवा चौरंगावरती ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर आपल्याला या टाकावरती कुंकुमार्चन करायचं आहे.
तर बघा, कुंकुमार्चन करत असताना आपल्याला आपल्या कुलदेवीचा कोणताही जो पण मंत्र येत असेल तर तो आपल्या मनामध्ये जप करायचा आहे आणि आपल्याला व्यवस्थित म्हणजे अशा रीतीनं आपण कुंकुमार्चन करून घ्यायचं आहे. कुंकुमार्चन करून झाल्यानंतर न बघा आपल्याला या महिन्यामध्ये ना देवीची ओटीसुद्धा भरली जाते. ज्यांना आषाढ महिन्यामध्ये ओटी भरणं शक्य झालं नाही किंवा जमलं नाही तर त्यांनी श्रावण महिन्यामध्ये देखील आपल्या कुलदेवीची ओटी भरली तरीही चालते. तर तुम्ही कुलदेवीची ओटी भरण्यासाठी मणी मंगळसूत्र, हिरव्या बांगड्या, कुंकाचा करंडा, त्यासोबतच एक ब्लाऊज पीस या पद्धतीचं साहित्य घेऊन एक नारळ घेऊन आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. तर बघा, आपल्याला कुलदेवीला कोणती वस्तू अर्पण करायची आहे तर आपल्या कुलदेवीला आपल्याला लवंग अर्पण करायचे आहे. तर बघा, ज्या फुलासहित लवंगा असतात तर त्या आपल्याला अकरा लवंगा घ्यायच्या आहेत. तर ह्या ज्या अकरा लवंगा आहेत तर त्या फुलासहित असाव्यात, कुठेही तुटलेल्या नसाव्यात. यानंतर न तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे, बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि नंतर तुम्हाला ही एक लवंग आहे तर ती तुमच्या उजव्या हातामध्ये धरायची आहे आणि महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. महालक्ष्मीचं अष्टकमचं पठण करून झाल्यानंतर न बघा तुम्हाला तुमच्या इच्छापूर्तीसाठी लवकरात लवकर तुमची जी पण इच्छा आहे तर ती पूर्ण व्हावी यासाठी कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. यानंतर न तुम्हाला बघा ही जे दोन सेवा आहे तर त्या करून झाल्यानंतर न म्हणजे प्रत्येक लवंग तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. त्यानंतर न बघा एकशे आठ वेळा तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या मंत्राचा जप करायचा आहे. तर अशा पद्धतीनं या तीन सेवा तुम्हाला तिथं देवघरासमोर बसून करायच्या आहेत आणि या अकरा लवंगा तुम्हाला तुमच्या कुलदेवीला अर्पण करायच्या आहेत. तर बघा, लवंग ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हा जो वार आहे तर तो शुक्रवार आहे आणि हा आपल्या कुलदेवीला त्यासोबतच माता लक्ष्मीला समर्पित केला जातो. म्हणूनच आपल्याला अशा अकरा अखंड लवंगा ज्या आहेत तर त्या कुलदेवीला समर्पित करायच्या आहेत. आणि दुसऱ्या दिवशी बघा काय करायचं आहे. दुसऱ्या दिवशी या ज्या लवंगा आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीनं ती एक एक लवंग ही खायची आहे किंवा एखाद्या पदार्थामध्ये जरी टाकली तरीही चालेल. अशा पद्धतीनं हा एकदम साधा सोपा उपाय करायचा आहे. जेव्हा आपण बघा आपल्या कुलदेवीचा कुळाचार करतो, आपल्या कुलदेवीच्या टाकावरती कुंकुमार्चन करतो तर ती एक प्रकारची सेवा आहे आणि ती सेवा केल्यानंतर ना आपली कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न होते, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होऊन आपल्या आयुष्याचं सोनं होतं. सर्व कामात आपल्याला यश मिळतं, आपली दुःख नाहीशी होतात.
तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना माझा श्री स्वामी समर्थ.